नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पोंढीचा पाडा पुलाला भगदाड, अपघाताची शक्यता. 18 जुलैपासून कोसळणाऱ्या संततधारेने जव्हार तालुक्यातील झापमार्ग ते मांगेलवाडापासून चोथ्याची वाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. दरम्यान पोंढीचा पाडा गावानजीकच्या पुलाला साधारण 3.5 फूट व्यासाचं भगदाड पडलेलं असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटला आहे. भगदाड मोठं असलं तरी पाणी साठतंय म्हणून अपघाताची शक्यता वाढलेली आहे. गेल्या काही वर्षभरापासून एस आकाराच्या वळणात रस्ता खचलेला आहे, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षक भिंत बांधली नाही तर रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल. परिणामी या भागातील शाळकरी मुलं आणि रुग्ण यांचे प्रचंड हाल होतील. आज दिनांक 23 जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, तहसीलदार कार्यालय जव्हार, गटविकास अधिकारी पंचायत समिती यांना पोंढीचा पाडा येथील पुलाच्या समस्येबाबत एकनाथ दरोडा, अध्यक्ष, जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी यांनी निवेदन दिले. तुर्तास पुलाला पडलेले भगदाड त्वरित बुजवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा, शिवाय कायमस्वरूपी इलाज म्हणून या पुलाची उंची वाढवण्यासाठी तजवीज करण्यात यावी, अन्यथा जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी आणि या भागातील 5 ग्रामपंचायतमधील नागरिक येत्या 15 ऑगस्ट रोजी पौंडीचा पाडा पुलावर आमरण उपोषण करतील. आमच्या प्रतिनिधी मोखाडावरून सौरभ कांबळी.